जौनगड किल्ल्याचं रहस्य. गुबगुबीत पांढऱ्या सोफ्यावर ग्रेग व्हाईट बसले होते. तीनच दिवसांपूर्वी त्यांच्या कार्यालयात त्यांना फोन आला होता. तिथे पुरातत्वशास्त्र आणि इतिहास या विषयांचे प्राध्यापक म्हणून काम करत होते. भारताला भेट देण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. भारतात तुमचे स्वागत असो. मी भीमसिंग, ते म्हणाले. मला कृपा करून भीम म्हणा. भीमसिंगांनी त्यांच्या हातात चहाचा कप दिला. ते म्हणाले, तुम्ही माझं निमंत्रण स्वीकारलं याबद्दल मी खरंच तुमचं कौतुक करतो. या प्रकल्पासाठी तुमच्या तज्ज्ञतेची आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. थोड्या वेळाने भीमसिंह यांनी एका कातड्याच्या आवरणात बांधलेल्या वहीकडे निर्देश केला. ती जुनी वही होती. तिच्या पानांच्या कडा जीर्ण झाल्यासारख्या दिसत होत्या. व्हाईट यांनी म्हटलं, ही रोजनिशी आहे. ते वाचू लागले. त्यांनी रोजनिशी वाचता वाचता वर पाहिलं. भीमसिंग त्यांच्याकडे बारकाईने पाहत होते. व्हाईट कोणती प्रतिक्रिया देतात त्याचा ते अंदाज घेत होते. व्हाईट अचानक म्हणाले, म्हणजे हे खरं आहे? व्हाईट मोठ्या कष्टाने त्यावर विश्वास ठेवू शकले. परंतु या उडत्या यंत्रांचा आणि विनाशकारी बाणांचा काय अर्थसंदर्भ आहे? या गोष्टी काहीशा फारच ताणल्यासारख्या आणि अतिशयोक्ती संपूर्ण वाटतात. अजिबात नाही, भीमसिंगांनी उत्तर दिलं. तुम्ही महाभारत वाचलं आहे का? ते महाकाव्य उडत्या यंत्रांच्या वर्णनांनी भरलेलं आहे. शिवाय त्यात ठिकठिकाणी एकाच फटक्यात हजारो योद्ध्यांना ठार मारू शकणाऱ्या आणि संपूर्ण शहराच्या शहरं उद्ध्वस्त करू शकणाऱ्या बाणांची वर्णनही आली आहेत. तुम्ही विमान पर्वाविषयी ऐकलं आहे का? महाभारताचा तो हरवलेला ग्रंथ आहे. काही थोड्याच लोकांना याविषयी माहिती आहे. दीड हजार वर्षापूर्वी जवळजवळ योगायोगानंच माझ्या एका पूर्वजानं त्याचा शोध लावला होता. व्हाईटनी मान हलवून प्रतिसाद दिला. या प्रकल्पाशी संबंधित धोक्याचं लक्षात येऊ लागल्याचं व्हाईट यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. ही कथा सत्य असल्याची माहिती असलेली आणखी एक व्यक्ती आहे, व्हाईट हळूहळू म्हणाले. विक्रमसिंग नावाचा माझा एक मित्र आहे. इथून जवळच असलेल्या जौनगड नावाच्या ठिकाणी तो राहतो. विक्रमसिंग? ते अणुशास्त्रज्ञ? त्यांना या नऊविषयी कसं काय माहिती असू शकतं? भीमसिंग म्हणाले, काही वर्षापूर्वी त्यांनी मला या नऊविषयी सांगितलं होतं आणि आपल्याला त्याविषयीचे सत्य माहिती असल्याचंही सांगितलं होतं. भीमसिंगच्या चेहऱ्यावर चिंतेचे भाव पसरले. मला काहीच माहिती नव्हतं, त्यांनी व्हाईट यांच्याकडे पाहत म्हटलं. परंतु विक्रमसिंगचा तर तीनच दिवसांपूर्वी खून झाला आहे.
त्यांचा मृतदेह किल्ल्यातच सापडला आहे. व्हाईट भयचकित झाले होते. नाही, मला माहिती नव्हतं. मला कोणीही सांगितलं नाही. अरे देवा, त्यांना माहिती असलेल्या त्या नऊविषयीच्या माहितीमुळेच त्यांना ठार मारलं गेलं असं तुम्हाला वाटतं का? त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. मग मला जौनगडला गेलंच पाहिजे. ते माझे चांगले मित्र होते. व्हाईट अजूनही त्या धक्क्यातून पूर्णपणे सावरले नव्हते. मला वाटतं तुमची हरकत नसेल तर मी माझ्या हॉटेलमध्ये परत जावं. मी काही काळ एकांतात राहू इच्छितो. ते हॉटेलवर पोहोचले. खोलीचा दरवाजा अर्धवट उघडा होता. हॉटेलमधील सफाई कामगार तर नव्हता ना? व्हाईटनी सावधपणे दरवाजा उघडला आणि त्यांनी हळूच डोकावून पाहिलं. खोली तर आधी होती तशीच व्यवस्थित होती. भीमसिंगांनी काळजी घेण्याविषयी त्यांना सांगितलं होतं आणि विक्रमसिंगाच्या मृत्यूची बातमीही त्यांना समजली होती. खोलीची साफसफाई करणारा तो कर्मचारी कदाचित निष्काळजी असावा आणि त्यामुळे बाहेर पडल्यावर दरवाजा लावून घेण्यास तो विसरला असावा. त्यांनी खोलीत प्रवेश केला आणि दरवाजा लावून घेतला. दरवाजाला डबल लॉक केलं. अंगातील जॅकेट पलंगावर फेकून देऊन खोलीतील मिनी बार उघडण्यासाठी ते खाली वाकले. परंतु तेवढ्यात त्या लहानशा रेफ्रिजरेटरवर एक सावली पडली. व्हाईट यांनी कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त करण्याआधीच त्यांच्या मानेच्या खालच्या भागावर कोणत्यातरी टणक वस्तूचा जोरदार प्रहार झाला आणि त्यांच्या डोळ्यासमोर फक्त अंधार आणि अंधारच पसरला. जौनगड किल्ला. होमी, तुम्ही जे केलं ते सगळ्याच गोष्टींबद्दल तुमचे आभार, विजय कृतज्ञतेने म्हणाला. त्या व्यक्तीला निरोप देण्यासाठी तो पुढच्या दरवाजापर्यंत आला होता. होमींनी विजयकडे पाहून मान डोलावली. विजय बाहेरच्या खोलीत परतला आणि शुक्ला व राधा यांच्याशी बोलू लागला. तुम्ही आलात त्याबद्दल खरंच मी खूप आभारी आहे, तो म्हणाला. या किल्ल्यात आज रात्री राहणं हे मला खरंच खूप अवघड गेलं असतं. तो म्हणाला, मला आता निघावं लागेल. कोलिनचं विमान पोहोचेलच. तुम्ही स्वयंपाक्याला जेवणाविषयी सांगू शकता. मी परत आलो की जेवण करेल, तो म्हणाला. विजय विमानतळावर पोहोचला आणि आनंदाने चित्कारला. एका उंच तरुणानं त्याच्याकडे वळून पाहिलं आणि दोन्ही मित्रांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली.
विजयनं बी एम डब्ल्यू उभी केली होती. ते दोघे तिथे आले. अरे, किती सुंदर कार आहे, कोलिन त्या कारकडे कौतुकाने पाहत उद्गारला. तुझ्या काकांची आहे का? काही महिन्यांपूर्वीच काकांनी ती विकत घेतली होती. आपण आता थेट किल्ल्यातच जाणार आहोत का? विजयने मान डोलावली. प्रचंड गर्दीच्या वाहतुकीत वाजवल्या जाणाऱ्या हॉर्नचे आवाज बी एम डब्ल्यूच्या आतही ऐकू येत होते. विजयनं गेल्या तीन दिवसात घडलेल्या सगळ्या घटना कोलिनला सांगितल्या. अरे रे, तो उद्गारला. तुझ्या काकांच्या बाबतीत हे अत्यंत वाईट घडलं. हे कोणी आणि का केलं आहे ते पोलीस शोधून काढतील अशी मी आशा करतो. परंतु तुझ्या काकांनी तुला ते मेल का पाठवले होते ते मला कळत नाही. विजय विचारमग्न झाला. अचानक कोलिन ओरडला, बाहेर बघ. अचानक चमकत्या काळ्या खिडक्या असलेली एक काळी मर्सिडीज शेजारच्या टोलगेटमधून प्रचंड वेगाने बाहेर पडून त्यांना मागे टाकून पुढे गेली होती. या सगळ्या प्रक्रियेत ती बी एम डब्ल्यूला जोरदार धडक देण्याच्या बेतात होती. विजय हादरून गेला. त्यानं कारचा वेग कमी केला. विजयच्या लक्षात आलं, एक काळी फोर्ड इंडिव्हर गाडी आपल्या मार्गावर आहे. विजयला वाटलं विजयनं पुन्हा गाडीचा वेग वाढवला. शिट, तो उद्गारला, कारण त्यांच्या उजवीकडून आलेली काळ्या रंगाची मर्सिडीज त्याच्या शेजारीच रस्त्यावर होती आणि त्याचवेळी आणखी फोर्ड इंडिव्हर भलत्याच वेगात समोरून त्यांच्या दिशेने आली. त्या रस्त्यावर थोडीच वाहतूक सुरू होती. त्यानं आरशातून मागच्या बाजूला दृष्टिक्षेप टाकला तेव्हा दोन फोर्ड गाड्या वाहतुकीतून जोरात वळण घेत त्यांच्या गाडीच्या मागं अगदी जवळ आल्याचं त्याला दिसलं. दुसऱ्या फोर्डनं यू टर्न घेतला आणि आधीपासूनच त्यांचा सतत पाठलाग करत असलेल्या आधीच्या फोर्डबरोबर ती येऊ लागली. फोर्ड गाड्यांचा पाठलाग चुकवण्याच्या नादात विजय एवढा गढून गेला होता की त्यावेळी आपल्या मागं आपल्या दिशेने येत असलेल्या मर्सिडीजकडे त्याचं दुर्लक्ष झालं. विजयकडे कोणताच पर्याय नव्हता. विजयने करकचून ब्रेक लावले. जोरात ब्रेक लावल्यामुळे ते पुढच्या बाजूला फेकले गेले, परंतु कारमधील हवेच्या पिशव्यांमुळे त्यांना दुखापत झाली नव्हती. त्यांच्याजवळ त्यांना पावलांचा आवाज ऐकू आला आणि गाडीच्या बाहेर पाच लोक उभी असल्याचं त्यांना दिसलं. त्या सर्वांकडे सबमशीनगन असल्याचं पाहून कोलिन शहारला. त्या बंदुकामधून गोळ्यांच्या प्रति मिनिट सतराशे फैरी झाडणं शक्य होतं. आता तिथे फक्त ते दोघे मित्र आणि ते सशस्त्र लोक उरले होते.
त्यांच्यापैकी एकानं एका विचित्र भाषेत काही आदेश दिले. अर्थातच तो त्या टोळीचा म्होरक्या होता. त्याचा आवाज कठोर आणि चीड आणणारा होता. विजय व कोलिनला खेचून बाहेर काढण्यात आलं. त्या दोघा मित्रांना तसंच ढकलत दुसऱ्या फोर्डकडे नेण्यात आलं आणि त्यांचे हात शरीराच्या मागं बांधून त्यांना गाडीत मागच्या भागात टाकण्यात आलं. गाडी सुरू झाली आणि त्यांच्या म्होरक्यानं काही सूचना दिल्यानंतर तो माणूस ती गाडी घेऊन निघून गेला. तो म्होरक्या आणि दुसरा माणूस मर्सिडीजमध्ये बसले आणि उरलेले दोघे दुसऱ्या फोर्डमध्ये बसले. त्यांनी विजय आणि कोलिन यांच्या डोळ्यांवर पट्ट्या बांधल्या. काही मिनिटातच खराब झालेली फोर्ड तेथे सोडून तो लवाजमा महामार्गाच्या दिशेने निघाला. विजय आणि कोलिन फोर्डमध्ये बसून होते. कैदी होते ते, परंतु त्यांना पकडणारे कोण होते आणि त्यांनी त्यांना का पकडलं होतं? उर्वरित कथा पुढील भागात. धन्यवाद. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.